सपने में मिलती है वो कुड़ी मेरी सपने में मिलती है।
It's Shubham style. It's Shubham style.
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा आपल्या कडक अशा एक नंबर व्हिडिओ एडिटिंगमध्ये. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ खूप भयानक म्हणजे एकदम कडक नांद असा झालेला आहे. तर मित्रांनो आजचा स्टेटस व्हिडिओ तुम्हाला क्रिएट करण्यासाठी लागणार प्रोसेस म्हणजे जे काय लागणार आहे आपलं मटेरियल, मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून मी तुम्ही बीटचा व्हिडिओ आहे तो सिम्पली डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड झाल्यानंतर जो पण बीटचा व्हिडिओ आहे तो सिम्पली इथं इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बीट दिलेली आहे मी, बीट वन तुम्ही बघून घ्या, बघू शकता beat one, beat two, beat three. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आपल्या बीट चेंज होत होईल तर सिम्पली काय करायचं मित्रांनो, जिथं जिथं बीट चेंज होईल तिथं तिथं तुम्हाला स्प्लाइट करायचं. समजा आता ही आपली पहिली बीट आहे, बघा इथं बीट नंबर टू येते, तर इथं सिम्पली तुम्हाला स्प्लाइट करायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पुढे घ्यायचं आहे, इथं बीट थ्री येते, इथं जाऊन तुम्हाला सिम्पली स्प्लाइटच्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे करून घ्यायचं. तुम्ही जेवढे पण बीट आहे मित्रांनो तुम्ही सर्व प्रकारे सर्व बीटला असं स्प्लाइट करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो स्प्लाइट करून झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली व्हिडिओवरती टॅप करायचं आहे. त्यानंतर खाली असं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करून करून झाल्यानंतर तुम्हाला एक हॅशटॅग ॲडिओचं ऑप्शन मिळेल, त्याच्यावर क्लिक करून हॅशटॅग ॲडिओ करून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून आपले जे फोटो आहे त्या फोटोवरचं गाणं रिमू ॲडिओ वेगळा होईल, फोटोचा व ॲडिओचा संबंध राहणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा जो पण कोणता फोटो आहे त्या फोटोला इथे ॲड करण्यासाठी तुम्हाला सिम्पली ते फो त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, असं खाल खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथे रिफ्लेक्सचं ऑप्शन दिसेल, रिफ्लेक्सवरती जाऊन फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि तुमचा जो पण कोणता फोटो असेल तुम्ही तो फोटो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर त्याला असं फिट करून घ्यायचं आहे. असं तुम्ही सर्व प्रकारे सेम प्रोसेस करायची आहे. तर आता मित्रांनो मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे आपण ॲनिमेशन व इफेक्ट अप्लाय करायचे. मी व्हिडिओ बनवून ठेवला आहे मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला सरळ सरळ सांगतो आता. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारचा जो आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ मी आधीच क्रिएट करून ठेवला होता तुमच्यासाठी. एक मिनटं मी हे जे बीट्स जे बीट्स आहे हे बीट्स कट करून घेतो.
मित्रांनो, तोपर्यंत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करून ठेवा. मित्रांनो, तर आपलं काम झालं आहे. आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता. अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपली जी याला असं याची साईज वाढून घ्यायची आहे दोन बोटांनी. त्याच्यानंतर आपली जी दोन नंबरची बीट येणार आहे सिम्पली तिच्यावरती टॅप करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे आणि बाउन्स वन हे ॲनिमेशन इथं अप्लाय करायचं आहे. बाउन्स वन हे ॲनिमेशन अप्लाय झाल्यानंतर ते दोन नंबरची जी बीट आहे त्याच्यावरती जायचं आहे, ॲनिमेशन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे. कॉम्बो सिलेक्ट झाल्यानंतर stress and vibration, straight and destroyed हे जे ॲनिमेशन आहे हे अप्लाय करायचं आहे. हे ॲनिमेशन अप्लाय झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मित्रांनो थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर हॅल्युएशनमध्ये तुम्हाला हे युनिट्रेन मुवमेंट युनिट्रेन मुवमेंट हे इफेक्ट इथं अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, हे इफेक्ट इथं अप्लाय केल्यानंतर समोरची जी लेंथ सॉरी बीट आहे तिच्यावरती टॅप करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे, वायबेल हे ॲनिमेशन इथं सिलेक्ट करून अप्लाय करायचं आहे. हे ॲनिमेशन दिल्यानंतर सिम्पली इफेक्टवरती जायचं आहे. इफेक्टवर गेल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जाऊन हॉल्युमस हॉल्युम हॉल्युम्समध्येच तो एक इफेक्ट मिळून जाईल तुम्हाला. हॉल्युम्समध्ये एक नंबरचं जे लाईटिंग व्हायरेट हे ॲनिमेशन आहे, सॉरी इफेक्ट आहे, हे इफेक्ट इथं अप्लाय करायचं आहे. त्यानंतर याच्या समोरची जी बीट येणार आहे सिम्पली तिच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बो सिलेक्ट करायचं करायचं आहे आणि पॅन्डुलम वन हे ॲनिमेशन इथं अप्लाय करायचं आहे. हे ॲनिमेशन अप्लाय केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये सुपर पॉवर सिलेक्ट करायचं आहे आणि फिल्म आईज हे इफेक्ट इथं अप्लाय करायचं आहे. हे इफेक्ट अप्लाय केल्यानंतर त्या समोरची जी समोरची जी बीट आहे तिच्यावरती जायचं आहे, ॲनिमेशन सिलेक्ट करायचं आहे आणि इनमध्ये फेड इन हे ॲनिमेशन इथं अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या समोरची म्हणजे आपली लास्ट जी जी बीट आहे तिच्यावर जायचं आहे, ॲनिमेशन सिलेक्ट करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये कॉम्बो सिलेक्ट करून स्पिन हे ॲनिमेशन इथं अप्लाय करायचं आहे. स्पिन हे ॲनिमेशन अप्लाय केल्यानंतर इफेक्टवरती आहे ते इफेक्टवरती आल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर हे जे फ्लिप पॅन्टचं इफेक्ट आहे हे फ्लिप पॅन्टचं इफेक्ट इथं अप्लाय करायचं आहे. राहिला विषय या इमेजचा, तर मित्रांनो याच्यावरती सिम्पली असं क्लिक करायचं आहे, खाली असं स्क्रोल करून ॲडजस्टवरती जायचं आहे. ॲडजस्टवरती गेल्यानंतर त्याचं हे जो सॅच्युरेशन एरिया आहे हा मायनस फिफ्टीन पूर्णपणे करून टाकायचा आहे.
तर मित्रांनो एवढं करून आपली जी एक नंबरची बीट आहे सिम्पली ती द्यायचं आहे. तिथं आल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये एक नंबरला तुम्हाला एक इफेक्ट भेटेल हॅलो ब्लर नावाचा. हा इफेक्ट तुम्हाला सिम्पली इथं द्यायचा आहे. इफेक्ट द्या द्याल्यानंतर याची जी लिंक आहे पूर्णपणे अशी वाढून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजचा हा जो आपला स्टेटस व्हिडिओ होता हा व्हिडिओ इथं क्रिएट झालेला आहे. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ एडिटिंग येत राहील, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या. तर मित्रांनो आपला स्टेटस व्हिडिओ क्रिएट झालेला आहे. जराही न वेळ घालवता आपण आजच्या स्टेटस व्हिडिओला आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला स्टार्ट करूया. इथं वरती बाणाच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओ सेव्ह करायला सुरुवात करून घ्या.